आज आपण इयत्ता चौथीची कविता अभ्यासणार आहे. कवितेचे नाव आहे चवदार तळ्याचे पाणी. चला माझ्यासोबत सर्वांनी आता कविता म्हणायची आहे. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी, या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती, जणू मुक्यास दिदली वाणी चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी. ते जाब जलाचे झाले दीनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढोनी नवशक्ती मानवानी. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी. नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला, करुणेची आर्त विराणी चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी. आत्मभान जागे केले मानवास मीपण दिले, धम्मचक्र ये परतोनी नवशक्ती मानवानी. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी. चला तर मग आपण कवितेचा अर्थ समजावून घेऊया. बघा, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथील चवदार तळ्याचे जे पाणी सर्वांसाठी खुलं केलं होतं आणि त्या पाण्यामुळे जणू काही माणसांमध्ये नवीन शक्ती, नवीन चैतन्य निर्माण झाले. या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती, जणू मुक्यास दिदली वाणी चवदार तळ्याचे पाणी. माणसांमध्ये ही जी शक्ती निर्माण झाली होती, या शक्तीमागे कुणाची मूर्ती होती? तर या शक्तीमागे भीमरावांची म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती होती. आणि या पाण्याने जणू काही मुख्य व्यक्तीला वाचा या पाण्याने दिली, असं हे चवदार तळ्याचं पाणी, या पाण्याची किमया होती. असं हे चवदार तळ्याचं पाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वांसाठी खुले करून दिले होते. ते जाब जलाचे झाले दीनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढूनी नवशक्ती मानवानी.
जणू त्या पाण्यामध्ये तेजाबाची प्रखर अशी शक्ती होती आणि या संग्रामाने दीनदलितांना प्रेरणा दिली, अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद दिली आणि असे हे चवदार तळ्याचे पाणी होते ज्यामुळे माणसांमध्ये नवीन शक्ती निर्माण झाली. नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला, करुणेची आर्तविराणी चवदार तळ्याचे पाणी. ज्या जुन्या रूढी परंपरा आहेत त्या सर्व नाकारून आणि जी मानवता आहे, खरा मानव धर्म, खऱ्या माणुसकी काय आहे किंवा खरा मानव धर्म काय आहे हे अंगीकारण्याची जणू काही ही एक उत्कट विराणीच होती. म्हणजे ज्या जुन्या बुरसटलेल्या चालीरीती आहेत त्यांना नाकारून नवीन माणुसकीला अंगीकारण्याची ही काय होती, एक नवीन कारुण्यमय अशी उत्कट विराणीच होती आणि असं या पाण्याची किमया होती. आत्मभान जागे केले मानवास मीपण दिदले, धम्मचक्र ये परतोनी नव नवशक्ती मानवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामान्य जनतेमध्ये त्यांचं आत्मभान त्यांनी जागं केलं, त्यांच्यामध्ये स्वत्वाची जाणीव जागी केली, माणसाला माणूस म्हणून जगण्याची त्यांनी ग्वाही दिली, मानवाला नवचैतन्याची जणू काही त्यांनी दीक्षाच दिली. आणि असे हे चवदार तळ्याचं पाणी होतं जे मानवामध्ये नवचैतन्य निर्माण करत होतं. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि आणि हे चवदार तळ्याचं पाणी सर्व मानवांसाठी एक प्रकारे प्रेरक ठरलं, प्रेरणादायी त्यांना ठरलं आणि जे दीनदुबळे लोक होते त्यांना आत्मभान त्यांच्यामध्ये या पाण्याने जागं केलं. त्या अशा प्रकारे हे चवदार तळ्याचं जे पाणी सर्वांसाठी खुलं झालं होतं, या पाण्यामुळे माणसांमध्ये नवीन चैतन्य एक प्रकारे निर्माण झालं होतं.